मी एवढंच सांगेन की मला जस्टिस हवं आहे. बाकी सगळं लोक स्वतः सुशिक्षित आहेत, सगळ्यांना सर्व कळतं, सगळ्यांना सगळं दिसण्यासारखं आहे. फक्त आम्हाला न्याय मिळाला पाहिजे हीच अ, सरकारकडे विनंती.
नाही नाही या पूर्ण एकूण पॅनलमध्ये मैत्रीपूर्वक लढत असल्यामुळे असं ठरलंय की म्हणजे चव्हाण साहेब असतील, आमचे दादा खासदार साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, यांनी कोणीही इंटरफेअर करायचं नाही. जे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे त्याप्रमाणे ते मैत्रीपूर्वक लढ- लढत लढायची होती आणि कार्यकर्ते लढतात. कार्यकर्त्यांनी लढताना त्यांना इतका त्यांना त्रास झाला, त्यांना असं वाटलं की त्यांच्या पायाखालची वाळू निघून जाते. तुम्ही पाहत असाल आमच्यापैकी भाजपापैकी एकही कोण इव्हन जिल्हाध्यक्ष म्हणून सुद्धा मी इथे आलो नाही प्रचाराला, पण त्यांना इतका त्रास झाला की त्यांनी त्या गोष्टीचा त्यांनी इतका त्यांनी ते मनावर घेतला आणि आज नाटे आमचे अ, बंधू नाटेकर यांची हत्या करण्यापर्यंत त्यांनी पाऊल उचललं. म्हणजे इतकं कार्यकर्त्यांची लढा कार्यकर्त्यांची लढाई होती ही, कार्यकर्त्यांनी एकमेकाशी अ, लढायचं होतं. कुठलाही वरिष्ठ नेता येणार नव्हता, अगदी जिल्हाध्यक्ष पण येणार, आम्ही सर्व यायचं जायचं नाही, पण तरीही कामं नव्हती, व्याजधंदा, गुंडगिरी, दडपशाही, दादागिरी, हप्ते वसुली ह्या सर्व गोष्टींनी ते लोक पूर्ण सज्ज आहेत आणि त्यांच्या विरोधात एखादा सामान्य माणूस उभा राहतोय आणि लढतोय लढतोय ते त्यांना खुपलं नाही, त्यांना ते जमलं नाही, म्हणून त्यांनी आज आमचे मित्र नाटेकरांना यांना जीव म्हणजे प्राणघातक हल्ला केला आणि त्यांना मारून मारून टाकण्याचा प्रयत्न केला.